नमस्कार.
नमस्कार.
आज आपण निमगाव केतकी, तालुका इंदापुर, जिल्हा पुणे या ठिकाणी या आदलिंग साहेब यांच्या प्लॉटवर यांनी green planet बायोप्रोडक्टचे सर्व प्रोडक्ट वापरलेत, पण फंगोईट विशेष करून फंगोईटचा यांनी जास्त वापर केला.
हो, फंगेट वापर केला तेलासाठी.
तेलासाठी का म्हणजे जास्त वापर केला? काय तेलासाठी सांगताल अनुभव?
रिझल्ट आहे त्याचा.
काय रिझल्ट आहे?
रिझल्ट ही फंगेटचं म्हणजे जागेवर स्टॉप करतोय. हे बघा ना,
लाकडाला आहे.
तुमच्या काडी का
काडीवरती आहे, काडीवरती आहे, पण फळावरती नाही.
ह्या झाडावरती किती जागेवर तेल आहे काडीवरती?
तेल भरपूर ठिकाणी आहे.
थांबा, खालून सुरुवात करू. खाली कुठे तेल आहे का? हां, हे तर तेल आहे एक, हे तर एक,
खाली खोडावरतीच.
एवढ्याच झाडावर तेल आहे.
हे तर एक.
हां
ही म्हणजे येताना जर रोपावरती तेल आलं.
हां, तेल आलेलं आहे
रोपावर.
हां, हे तर एक तेलाचं, इथं एक डाग दिसतोय,
पण फळावरती नाही. हां, तिथे
इथं एक डाग दिसतोय.
हां, तिथे वर
बरं, काडीवरती तेल आहे, फळावरती आता ह्याला
फळावरती नाही.
ह्याच झाडाच्या फळावरती नाही,
ह्या डागाला चिटकूनच आहे, एक इतावच फळ आहे, ह्याला कुठेही तेल या नाही.
हां, नाही,
असं पूर्णपणे झाड जर बघितलं, ह्या झाडं कुठल्याही
कुठंच नाही.
कुठंच तेल नाही,
एका पण फळाव
हां, काडीवर 4-5 ठिकाणी ह्या झाडाच्या, पण फळावर एका ठिकाणी नाही, कुठंच नाही बघा.
एका पण फळावर नाही, पण फळावरती नाही.
इकडे इकडे पूर्ण झाड. काय म्हणजे काय अनुभव सांगताल आता? ही काडीवरती आहे पण फळाव नाही, ह्याच्यासाठी तुम्ही बाकीचे तर प्रोडक्ट वापरताच, पण फंगोईटचा स्प्रे
काय वापरतो. हां, फंगेटचा स्प्रे घेतलेला आहे 8 दिवसाला.
8 दिवसाला, जर 8 दिवसाला फंगोईटचा स्प्रे, बरं, आम्ही पण 8 दिवसाला सांगत नाही, आम्ही पण 15 दिवसाला सांगतो, पण 8 दिवसाला घेतल्यामुळे फायदा असा झाला की तेल्यामुक्त बाग दिसते.
8 दिवस, हो, दर 8 दिवसाला. नाही नाही, आम्ही घेतलेला आहे 8 दिवस. रिझल्ट हां, केला मग
म्हणजे हे जर रोपावरती तेल आला होता, पण पुढं जाऊन काडी वाढला, फांदी वाढला, पण ती फळाव कुठं फळावरती आलं नाही.
देवाला फळावरती नाही आला.
तेल्यासाठी काय एक तुमचा एक अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगताल?
त्यांनी बी फंगेट वापरलं पाहिजे.
फंगुट वापर. बरं, फंगुटचं आता अशी मार्केटला औषध आहेत की तेल्यासाठी बघा, तेल्या थांबवण्यासाठी औषध आहेत, पण त्याचा साईड इफेक्ट काय येतो, तो फळ कडक येतात.
फळकडे गेले
आता ह्याचा काय रिझल्ट सांगताल फंगुटचा?
नाही,
फळं कडक येतात का आहे अशी मऊ राहतात?
हायच मोरात नाही कडे गेले नाही,
कडक येत नाहीत.
कडकपणा कसलाच जाणवत नाही.
नाहीतर केमिकलमध्ये फवारणी घेतली की फळांचं
100% कडक राहत.
100%.
कडक येतात,
हां,
पानं कडक येणार, फळ कडक येणार.
फळ बी कडक येणार,
पण ह्याच्या
हां, आणि एवढंच की एवढा फंगोईट सारखा रिझल्ट नाही.
काडीवर तर थांबणार नाही.
फंगुट
कुठलं तुम्ही इतर केमिकलचं औषध घ्या,
फंगूट सारखं रिझल्ट
रिझल्ट.
फंगोईट सारखा रिझल्टच नाही.
तुम्ही औषध वापरून पूर्णपणे समाधानी.
पूर्णपणे समाधान.
ठीक आहे, धन्यवाद.